नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम अध्ययनक्षमता पडताळणीबाबत विषय मराठी वाचनस्तर निश्चित करत असताना इयत्ता दुसरीतील विद्यार्थी.
आजोबाने शाब शाबासकी दिली. चिंचपूर नावाचे गाव होते. आई बाबा त्याला लवकर उठवायचे. आई घरी वाट पाहते. बाबा बाबाने खाऊ बाबांनी खाऊन आणला.
बाबांनी रामनाथ नंतर आरव शिंगाडे, इयत्ता दुसरीतील विद्यार्थी, नऊ स्तर, परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचन करत आहे. आरव, वाच बाळा.
गाव सुंदर होते.
हे बघ, आता हे वाच. हां, हं.
मावशीबाई.
सात नंबरचं वाक्य वाच.
हा आंबा मोठा आहे.
शाबास. हां. रमेश.
रमेश गावाला गेले. ला.
मी वर्गशिक्षिका मनीषा सोनवणे मॅडम विद्यार्थ्यांचा स्तर निश्चित करत असताना अनेक साहित्य निर्मिती केली, वाक्यपट्ट्या, शब्दपट्ट्या इत्यादी. धन्यवाद.